आता दुसरा अर्धा राहिलेला टोमॅटो कापूयात. हे साईडचं आधी कट करून घेऊयात. आणि कोथिंबीर यामध्ये अडकण्याची शक्यता असते, बारीक कदाचित होऊ नाही शकत, म्हणून आधी आपण इथे कोथिंबीर ठेवूयात. त्याचबरोबर एखादी मिरची, 1-2 मिरच्या आणि त्याच्यावरती हा टोमॅटो. ओके, आणि आता परत आणि बघू शकता तुम्ही कोथिंबीर आणि टोमॅटो आपण एकदा परत करूयात. हे एका हाताने करते त्यामुळे नीट जमत नाही आहे. आणि आता बघू शकता तुम्ही सगळे बारीक झालेले आहे. आणि 2 मिनिटांमध्ये आपला बारीक कांदा आणि टोमॅटो दोन्ही कापून झालेले आहेत.